ब्लॉग्स मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण mulchand sons मध्ये काही डिझायनर साड्या आणि वर्कच्या साड्यांचे प्रकार बघणार आहोत. तर बघूयात आपल्याला इथे काय काय व्हरायटी बघायला मिळते.
माझं नाव विभीषण शिंदे, मी फॅन्सी साडीचं कलेक्शन दाखवत आहे. हा आपल्याकडे सिल्कमध्ये साडी, हा पॅटर्न नऊशे वीस रुपयाला पॅटर्न फॅन्सीमध्ये, वेटलेस मधून पॅटर्न, सिल्कमध्ये पॅटर्न.
नऊशे वीस मध्ये फक्त. ही सगळी खडी आहे ना याच्यावर?
त्याच्यात सहा कलर आहेत. बॉर्डर मध्ये डिझाईन हेवी मध्ये पॅटर्न वगैरे हेवी.
बरोबर.
हा बघा, हा पॅटर्न असा येतोय प्रॉपरली हेवी डिझाईन मध्ये. आणि याचा ब्लाउज पीस असा येईल बॉर्डरला, ही अशी डिझाईन.
प्लेन ब्लाउज पीस. आणि हे मटेरियल काय?
Organza silk, हा
Organza silk. अच्छा, जी आता fashion आहे.
ऑर्गेन्झाची
आणि ही साडी पण खूप छान चापून बसते ऑर्गेन्झा सिल्क. पूर्ण खडी आहे साडीवर, पदरावरती आणि बॉर्डरला सगळीकडे खडी आहे छान.
नऊशे वीस रुपयाला बसते, वीस.
नऊशे वीस रुपये फक्त.
त्यानंतर ना आपल्याकडे आलाय रजवाडी पॅटर्न. रजवाडी पॅटर्न बाहेर घ्यायला गेलं तर तीन चार हजार रुपयाला, आपल्याकडे होलसेल मध्ये तेराशे तीस रुपयाला रजवाडी पॅटर्न.
अच्छा,
ह्यात पाच सहा कलर आहेत अवेलेबल, डिझाईन वगैरे वगैरे पॅटर्न वगैरे वेगवेगळे भेटून जाते, अवेलेबल आहेत त्यातून.
रजवाड, बरोबर बरोबर. रजवाडी पॅटर्न कितीचे म्हणाला ही?
हे नऊ तेराशे तीस रुपये.
तेराशे तीस फक्त. ही पण ऑर्गेन्झा मध्ये रजवाडी पॅटर्नच वेगळा आहे.
हा ब्लाउज पीस नाही, रजवाडी पॅटर्नच वेगळा, राजस्थानचा वेगळा.
याला बघा ब्लाउज पीसला डिझाईन वर्क आहे, सगळं एम्ब्रॉयडरी आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस.
एम्ब्रॉयडरी वर्क कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज पीस येईल. हे पूर्ण अशी टोटली डिझाईन.
आणि खूप सुंदर अशी ही साडी आहे रजवाडी. रजवाडी ज्वेलरी ह्याच्यावरती खूप छान उठून दिसेल. पदरही बघा किती छान आहे, कलर कॉम्बिनेशनही खूप सुंदर अशी ही साडी आहे.
हा पल्लो. त्यानंतर झुमीचो, हा बी झुमीचो पॅटर्न हेवी लाईट वेट मध्ये सिल्क मध्ये पॅटर्न. हे बघा
अप्रतिम असा पोस्टर पीसची ही साडी आहे. याचा पोस्टर पीसही आपण बघू शकतो.
झुमीचो मध्ये
अबोली कलर आहे.
त्यात तुम्हाला पाच सहा कलर वगैरे भेटून जातील.
अच्छा, पाच सहा कलर अजून याच्यामध्ये अवेलेबल आहे.
हा
प्रत्येक पीस मध्येच आपल्याला कलर मिळतील, बरोबर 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 बरोबर.
हा अवेलेबल कलर आहेत पाच सहा. ऑर्गेन्झा मध्ये light colour, dark colour, faint colour ह्यातून भेटून भेटून भेटून.
खूप छान अशी साडी आहे.
आणि हा ब्लाउज पीस आहे, एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये ब्लाउज पीस आहे.
एम्ब्रॉयडरी, हा ब्लाउज पीस वरही पूर्ण वर्क आहे. सेल्फ मध्ये साडी आहे ही सगळी.
हा पॅटर्न नेट टिश्यू टाईप आहे.
अच्छा, ओके,
हा ऑर्गेन्झा बी नाही, फॅन्सी पण नाही, हे नेट आणि टिश्यू टाईप पॅटर्न आहे.
खूप छान.
हा फक्त चौदाशे रुपयाला बसतोय
चौदाशे चौदाशे रुपये फक्त.
रुपयाला.
खूप छान आहे. याच्यावरती संपूर्ण वर्क आहे
आणि असं येईल.
आणि खाली पण सगळी बॉर्डर आहे.
सुंदर असा हा डिसेंट कलर, ब्लाऊज वरती सुद्धा तुम्हाला वर्क मिळेल नाजूक असं छान.
त्यानंतर आता प्लेन साडी, आता कस्टमर प्लेन साडी मेंट आहे, प्लेन साडी आणि त्याला बॉर्डरला डिझाईन वगैरे, हेवी ब्लाउज पीस.
बरोबर बरोबर.
हे बघा प्लेन साडी.
ही सुद्धा fashion आहे आता. ह्यालाही बघा बॉर्डरला सगळी खडी आहे, सुंदर अशी चमकतीये ती, खूप छान चमकतीये. आणि पूर्ण प्लेन असा मस्त खूपच गोड कलर आहे हा प्लेन साडी. याच्यावर हवं तर आपण प्रिंटेड ब्लाऊज पीस शिवू शकतो किंवा याच्यावर ब्लाऊज पीस.
नाही ब्लाउज पीस आहे ना, हेवी वर्क वाला ब्लाउज पीस आहे ताई.
हो खरंच खूप छान वर्क वालाही ब्लाऊज पीस याच्यावर आहे.
हे बघा,
आणि ब्लाऊज पीस हे पूर्ण भरलेला आहे इथं बघा, खडी आहे सगळी चमकतीये.
आणि बाहेर अशी डिझाईन.
इथे बाहीला सुद्धा अशी डिझाईन येणार. खूप छान कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस याच्यावर आहे.
हा नवीन पॅटर्न आहे टिश्यू टसर मध्ये. हे बघा प्लेन मध्ये बॉर्डर मध्ये डिझाईन.
अच्छा हा खूप छान बघा, याची बॉर्डर खूप छान आहे.
हा पॅटर्न हेवी आहे.
याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला तेराशे नव्वद रुपयाला होलसेल मध्ये,
तेराशे नव्वद ला. खूपच वेगळा कलर आहे आणि हा
सॉफ्ट कपडा.
असा कलर मिळणार नाही कुठे. खूप छान रंग आहे.
आणि याचा ब्लाउज पीस हेवी.
हा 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 ब्लाऊज पीस बघा किती छान आहे, खूपच छान. म्हणजे ब्लाऊज पीसच्या बाहीवरचं हे डिझाईन आहे, हे बॅक साईडला येईल आणि तिकडे एक बाहीवर, याच्यावरही वर्क अतिशय छान केलेलं आहे, चमकतंय ते.
त्यानंतर हा एक पॅटर्न सॉफ्ट कपडामध्ये सिल्क मध्ये पॅटर्न चाललाय हा पण. हे बघा हे आता हे,
अरे वा, खूप छान हे कॉम्बिनेशन. यावर सिल्वर ज्वेलरी खूप छान उठून दिसेल.
आणि हा फक्त नऊशे ऐंशी रुपयाला बसतोय.
फक्त नऊशे ऐंशी ला ही साडी आहे. तुम्ही पोस्टर पीस बघू शकतात किती छान आहे. नऊशे ऐंशी ला फक्त ही साडी आहे. खडी आहे, छान ब्रॉड काठ आहेत, खूप सुंदर. शिवाय ब्लाऊज पीस वरती सुद्धा डिझाईन आहे. हे बाहीचं डिझाईन, हे बाहीचं डिझाईन आणि हे बॅक साईडला. हा त्यातलाच कलर आहे का?
नाही नाही वेगळा पॅटर्न.
नाही, वेगळी आहे.
हा पॅटर्न लहरिया पॅटर्न, आपण लहरिया पॅटर्न आहे.
लहरिया पॅटर्न. वा वा, खूप सुंदर, खूपच छान कलर कॉम्बिनेशन असलेली ही साडी आहे.
हा पॅटर्न सॉफ्ट सिल्क मध्ये
हे कॉपर मध्ये कलर आहे, कॉपर ज्वेलरी ह्याच्यावर खूप छान दिसणार आणि पूर्ण भरलेली आहे बघा, वर्क आहे ना पूर्ण भरीव आहे, भरगच्च वर्क आहे.
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क.
खूप छान.
हे बघा, पूर्ण असं हाफ मध्ये येते आणि ब्लाउज पीस हा हेवी मध्ये.
इथूनही तुम्हाला हाफ स्कर्ट येणार. हा, याचाही ब्लाउज पीस अतिशय छान असं सगळे ब्लाउज पीस भरलेले आहेत, म्हणजे पुन्हा वेगळं वर्क करण्याची गरज नाही, वर्क केलेलेच आहेत.
आणि त्यानंतर ना नेट, हा एकोणीसशे पन्नास रुपयाला बसते.
ही एकोणावीसशे पन्नास ची आहे.
आणि त्यानंतर ना नेट,
ही नेट मध्ये साडी आहे.
पूर्ण नेट, पूर्ण एम्ब्रॉयडरी डिझाईन मध्ये.
बरोबर, खूप पूर्ण एम्ब्रॉयडरी छान. आणि हे सगळं टिकली वर्क आहे. आता हे खालती कॉन्ट्रास्ट साडी आहे त्यामुळे वेगळं दिसतंय. खूप सुंदर अशी ही साडी आहे. ही घातल्यावर मॅचिंग याच्यावरती सगळं घातली ज्वेलरी तर खूप सुंदर दिसणार आहे. याचा ब्लाऊज पीसही बघू शकता तुम्ही, खूप छान असं ब्लाऊज पीस आहे, भरलेलं पूर्ण ब्लाऊज पीस आहे. अतिशय सुंदर अशी ही साडी आहे. खूप छान असं नेट मध्ये ही साडी आहे.
त्यानंतर ना फॅन्सी मध्ये, हा फॅन्सी मध्ये पॅटर्न येतो.
फॅन्सी मध्ये याला पूर्ण डिझाईन आहे साईडला. ही कितीची आहे?
ही नऊशे वीस रुपयाची,
फक्त नऊशे वीस ला ही साडी. बेबी पिंक कलर आहे. याचाही ब्लाऊज पीस पूर्ण ऑल ओव्हर भरलेला आहे आणि त्यानंतर साईडला ब्लाऊजला असे काठ येतील.
ऑल ओव्हर भरलेला,
फॅन्सी मध्ये नथ पॅटर्न. आता ही नथ पॅटर्न फार ट्रेंडिंग आहे. हे बघा, ही नथची डिझाईन आहे,
पूर्ण अशी एम्ब्रॉयडरी डिझाईन मध्ये
छान कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसलाही हा प्लेन आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे आणि त्यालाही डिझाईन येणार बाह्यांजवळ.
प्लेन ब्लाउज पीस येतोय, बाहेरला डिझाईन. त्यानंतर ब्लॅक कॉम्बिनेशन पॅटर्न, ब्लॅक,
खूपच सुंदर अशी ब्लॅक साडी आहे, त्याच्यावरती खडी केलेली आहे, काठ आहे, गोंडे पण आहेत शिवाय याला. याची काय किंमत आहे?
ही सतराशे पन्नास रुपयाची आहे मॅडम.
सतराशे पन्नास ला. खूप छान अशी काळी साडी, स्कर्ट बॉर्डर आहे, खूप छान वर्क केलेलं असं हे ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट कलर मध्ये, खूपच छान. म्हणजे बॅक साइडला सुद्धा आहे आणि फ्रंटला सुद्धा नेकला डिझाईन तुमचा येणार.
हा पण पूर्ण एम्ब्रॉयडरी मध्ये हेवी डिझाईन मध्ये पॅटर्न हेवी, फॅन्सी मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये आहे हा पॅटर्न.
अतिशय सुंदर कलर आहे, यावरही सिल्वर ज्वेलरी खूप उठून दिसणार आहे.
आणि एक हजार वीस चे आहे पॅटर्न.
स्कर्ट बॉर्डर आहे, याचंही कॉन्ट्रास्ट असं भरलेलं संपूर्ण ब्लाऊज पीस आहे,
हे बघा, हे असं.
खूप छान.
त्यानंतर हा पूर्ण एम्ब्रॉयडरी हेवी वर्क मध्ये हेवी साडी,
हाही अतिशय छान कलर आहे बघा. खडी पण आहे याच्यावर, खडेच आहे, खडी नाहीये, खडेच लाव, हे डायमंडच लावलेले आहेत. स्कर्ट बॉर्डर आहे, आतमध्ये प्लेन आणि अतिशय छान सुंदर असं वर्क केलेलं ब्लाऊज पीस.
आणि
तुम्ही खडे बघू शकता ह्याच्यावरती.
चला प्रिंटेड मध्ये वर्क हा पॅटर्न, हा ते सहा सात कलर आहेत वगैरे, डिझाईन वगैरे वेगवेगळे, पॅटर्न वगैरे वेगवेगळं.
अच्छा, बरोबर.
हा बघा प्रिंटेड मध्ये सिल्क ऑर्गॅन, हे बघा असं येईल पूर्ण हेवी डिझाईन.
हा हा बरोबर. हम्म.
हा बाराशे तीस रुपयाला बसतोय.
बाराशे तीस.
हा यातून सहा कलर आहेत आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे.
बरोबर. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
हे बघा पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये.
बरोबर. हा
आता कस्टमर अपॉइंट मध्ये पंधरा ऑगस्ट वगैरे याच्यामध्ये हा पॅटर्न एक आला, अपॉइंट मध्ये व्हाईट मध्ये हा पॅटर्न कॉन्ट्रास्ट मध्ये हेवी आलाय
बरोबर. हो. हा हा
आणि हा पण बाराशे तीस रुपयाला बसतोय.
बाराशे तीस ला खूप छान आहे हा पण.
हे बघा, हे असं पॅटर्न,
आणि साड्यांचं सगळं टेक्स्चर खूप छान आहे.
हे बघा हा पॅटर्न
खूप डिसेंट कलर आहे ऑफ व्हाईट आणि त्याला अगदी खूप छान लाईट पिंक कलरचं असं ब्लाऊज पीस आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज. आणि ह्या ह्या आपल्याकडे आहे का नाही काहीतरी नवीन व्हरायटी एक की चंद्रकोर फॅन्सी मध्ये चंद्रकोर पॅटर्न आलाय, नथ पॅटर्न फॅन्सी मध्ये आणि चंद्रकोर.
हा बरोबर. आणि चंद्रकोर पॅटर्न, बरोबर.
हे बघा सिल्वर आणि व्हाईट मिक्स मध्ये चंद्रकोर आले, स्टोन मध्ये असा पॅटर्न आला
हो छान आहे हा पण, सुंदर आहे. स्कर्ट बॉर्डर आहे,
आणि याला कॉन्ट्रास्ट पण आहे. हे बघा
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. आणि ब्लाऊज पीसच्याही बायांवर तुम्ही बघू शकता सुंदर असे काठ आहेत.
आणि हा एक त्यातलाच पॅटर्न, हा तीन पॅटर्न आलेत.
हम्म
हा मोराच्या डिझाईन मध्ये आलाय, हा फॅन्सी मध्ये मोराच्या डिझाईन मध्ये हा पॅटर्न आलाय.
बरोबर बरोबर.
ह्यात सहा सात कलर आहेत आणि फक्त एक हजार नव्याण्णव रुपयाला
अच्छा, खूप छान.
सहा सात कलर मध्ये अवेलेबल आहेत.
हा सुंदर अशी डिझाईन आहे पदराच्या काठांवरती.
हे बघा
इथे मोराचं डिझाईन आहे, खूप छान. खडी पण आहे
असं येईल. आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस, बरोबर. खूप छान.
आणि नंतर ना ह्यातून प्लेन एक, हा एक प्लेन आलाय pattern, plain blouse piece heavy,
हम्म बरोबर.
plain plain sari पूर्ण प्रॉपरली प्लेन साडी.
प्लेन साडी आणि हा काठ लावलेले आहेत त्याला, वर्क प्लस जरी असे काठ आहेत.
आता प्लेनची पण खूप fashion सुरू आहे, त्यानुसार हा एक ट्रेंडिंग आयटम.
आणि हा ब्लाऊज
याचं ब्लाऊज पीस ब्रोकेड मध्ये खूप छान.
आणि हा एक बघा, हा झुमेचू पॅटर्न, ऑर्गेन्झामध्ये झुमेचू,
हा, कोणता पॅटर्न म्हणाला?
हा झुमेचू,
अच्छा, याची काय किंमत?
ही चारशे सत्तर रुपये.
चारशे सत्तर फक्त.
हा,
आणि कपड्याला सुद्धा असं चमक आहे, खूप छान. आणि बॉर्डर आहे पूर्ण खड्यांची, खड्यांची ब्लाऊज पीसला पण बॉर्डर आहे आणि संपूर्ण ऑल ओव्हर ह्याला बॉर्डर आहे.
हे पण.
खूप छान, मस्त. ही काठ आहे. सव्वीस जानेवारीला शोभून दिसेल अशी ही सुंदर पांढरी साडी नक्की mulchand sons मध्ये घ्यायला या. तर आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले चॅनल Sunetra Vlogsला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.